पहिली चढाई राहुल पिटले तो चढाई करता, ज्यानं कालचा दिवस गाजवला वाजवला तोच राहुल पिटले जर्सी नंबर आठ, अतिशय मजबूत बांधा, पण याला आव्हानाचं सावरण्याचं काम आंबतखोल संघ कशा प्रकारे करणार. पालशेतकर आणि नाना दुसऱ्या बाजूला तितकाच पात्रदार असणारा आर्यन फुटक या त्रिकुटाच्या माध्यमातून आज कशा प्रकारे खेळ भरणार इथं मात्र पाहायला मिळणार. आज मात्र स्वराज बांबाडे याच्या अनुपस्थिती आपण पाहतोय. दरम्यान आंबतखोल गावची आन बाण शान ओळखले जाणारा आर्यन फुटक चढाई करता सज्ज. एक अफलातून कामगिरीवर खरी अर्थानं आंबतखोल संघानं नेहमीच आपला दबदबा निर्माण केला, वर्चस्व केला, वर्चस्व गाजवलं, तोच आर्यन फुटक यावेळी चढाई करता येतो. अनेक स्पर्धेचा अनुभव ज्याच्या पाठीमागं असणारा यावेळी रिकाम्या हातानं सन्मान करतोय, स्वागत करतोय आणि रिकाम्या हातानं परत सज्ज आला. दरम्यान तितकाच माध्यमातून असणारा बॅक टू बॅक चढाईमध्ये आपली बहारदार खेळी करणारा, एक बहादर खेळी करून आपल्या संघाला विजया समीप घेऊन जाणारा इथं मात्र चढाई करता सज्ज आला तो राहुल पिटले. दरम्यान याच राहुलला अडकवण्याचं काम कशा प्रकारे करणार पालशेतकर आणि सहकारी कशा प्रकारे याची खेळी समाप्त करण्याची कामगिरी चोख बजावणार, पण तसं घडत नाही आहे. यावेळी पुन्हा एकदा चढाई करता स्वराज चढाई करता आला. या स्वराज बांबडे तो नेहमीच प्रतिस्पर्ध्यांवर एक आक्रमक खेळी करून आपलं स्वराज्य राज्य घडवण्याचं काम करतो, तो स्वराज बांबडे इथं मात्र आज आपली दमदार कामगिरी करण्याकरता आला. आज मात्र पाहिलं तर आंबतखोल संघाच्या चमूमध्ये मग मिथिलेश गावडे असेल किंवा सुरेश घाणेकर असेल यांच्या अनुपस्थितीमध्ये आपण हा चम्मू खेळताना पाहतोय. पण निश्चित मला विश्वास आहे की हा जरी चम्मू असला तरी एक तितकाच दमदार कामगिरी करणारा आंबतखोलचा संघ आहे. दरम्यान इथं मात्र चढाई करता याला तो जर्सी नंबर तीनचा खेळाडू, दरम्यान मांडवकरी संघाचा खेळाडू आहे तो एक चांगली उंची असणारा एक आपला सपोर्टर रेड म्हणून जो नेहमीच बहादर खेळी करतो तो हा चढाईपटू इथं मात्र कोणत्या प्रकारचा धोका पत्करत नाही आहे, कारण डिफेंडिंग चॅम्पियन असणारा आंबतखोल संघ आपण पाहतोय. दरम्यान पुन्हा एकदा थर्ड रेड आर्यन फुटकच्या काळापर्यंत थर्ड रेडचा बजर वाजला. आर्यनला साठी करव या मोरूची स्थिती करावी लागणार. आर्यन एक्सप्रेस नावाचा आंबोतकरचं वादळ पुन्हा मांडवकरीवर घोगावणार का इथं मात्र पाहायला मिळणार. खोलवर जाऊन बोनसवर पाय टाकण्याचा प्रयत्न आला, पंच महोदयाचा निर्णय काय पडणार इथं मात्र वाट पाहावी लागणार. दरम्यान नावातील पंच, चिपळूण तालुक्यातील पंच थम्सअप मिळाला, बोनस मिळाला, आर्यनच्या हातात एका गुणानं भर पडली. थर्ड रेड मांडवकरी आता तर थर्ड रेड साठी एकाकी कडबी झुंज देणारा राहुल पिटले चढ्याकरता आला. हल्ला बोल करण्याकरता राहुल पिटलेला पाहतोय, चक्रधर काम केलं होतं का, पण इथं मात्र one two three three point. आता सुपर रेड, सुपर रेड केली गेली आहे ती राहुल पिटलेच्या खात्यातून. किती सर? सॉरी दोन पॉईंट.
दोन गुणांनी आपल्या खात्यात पुन्हा भर पडले. बॅक टू बॅक आर्यन पुन्हा चढाई करता आला.
सामना चालू असतानाच मी सुगंधाताई घाणेकर यांना विनंती करतो की आपल्या व्यासपीठावर विराजमान असलेल्या ऋतुजा माने यांचा सुद्धा आपल्या या शिवसह्याद्री ग्रुपच्या वतीनं यथोचित असा सन्मान करावा. ऋतुजा माने यांचा.
क्रीडानगरीमध्ये शरीरसौष्ठ रत्नागिरी जिल्हा कोकण किंग ओळखला जाणारा आतिथ्य विचारे आणि त्याचे सहकारी अक्षयजी सावंत हे सुद्धा उपस्थित आहे. आपल्याला सर विनंती करतोय की आपण प्लीज येऊन व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. अतिथी विचारे आणि अक्षयजी सावंत सर. एक छोट्याशा ब्रेक नंतर पुन्हा एकदा भुरवणे चढाई करता आला. सार्थक भुरवणे चढाई करता दरम्यान हीच दमदार कामगिरी सार्थक भुरव भुरवण्याच्या खात्यामध्ये होते का पाहायला मिळाला. दरम्यान कमकुवत डिफेन्स म्हणून ओळखला तो मांडवकरीचा, पण इथं कोणता धोका स्वीकारत नाहीये. यावेळी रिकाम्या हाताने जाणं पसंत करतोय. अनिकेत बोरिवडे चढाई चढाई करता आला. अनिकेत पिटले चढाई करता आला. दरम्यान याच अनिकेतला कशा प्रकारे काम करता येतं इथं मात्र पाहायला मिळणार. पाचच्या डिफेन्सवर आक्रमण करायचं आहे. अनिकेतला मात्र एक मोठा छेद पडण्याचं काम करायचं आहे. जर ग्रँड फायनल मध्ये सागर सांगर समोर भिडायचं असेल तर हाच मॅच अतिशय महत्वाचा आपण ओळखला जातो. धन्यवाद.
सामना चालू असतानाच पुन्हा एकदा आपण व्यासपीठावर वळूया आणि या व्यासपीठावर उपस्थित असलेले भाई पालशेतकर, माजी तंटामुक्ती अध्यक्ष यांनी सुद्धा आपल्या या स्पर्धेसाठी सदिच्छा भेट दिलेली आहे.
Third raid,
मी या विकास घाणेकर यांना विनंती करतो की आपल्या या शिवसह्याद्री ग्रुपच्या वतीनं त्यांचा यथोचित असा सन्मान करावा. त्याचबरोबर
third raid.
या सन्मानानंतर राजेश सावर्डेकर यांचा सुद्धा सन्मान या मंडळाच्या वतीनं होतोय. माजी तंटामुक्त अध्यक्ष राजेश सावर्डेकर यांचा सुद्धा मी मुकेश घाणेकर यांना विनंती करतो की आपण राजेश सावर्डेकर यांचा सन्मान करावा. आपल्या समोर जे आपल्या चिपळूण तालुक्याची गाणं कोकिळा म्हणूया आपण, ते अनन्या खेराडे. या अनन्या खेराड्याच्या पाठीशी सर्वतोपरी ज्यांचा वरदहस्त लाभलेला आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी तो की आपण किरण उमरे यांचा सुद्धा सन्मान करावा.
त्याचबरोबर अनन्याबरोबर उपस्थित असलेली अनन्याची बहीण सृष्टी खेराडे, मी सुगंधाताई यांना विनंती करतो की आपण सृष्टी खेराडे हिचा सुद्धा सन्मान करायचा.
आणि ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सन्मानित होणार आहे. या स्पर्धेकरता शिवशंकर क्रीडा मंडळाचे खेळाडू Kalyan Telugu tiger star raider Suresh Bansode आणि महाराष्ट्राचे माजी प्रशिक्षक आदरणीय प्रसेनजित चव्हाण सर यांची उपस्थिती लाभणार आहे. खास आकर्षण निलेश साळुंके निलेश साळुंके यांची सुद्धा उपस्थिती लाभणार आहे. तर या स्पर्धेत आपण सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी मंडळाच्या वतीनं विनंती करतो. दरम्यान राहुल चढाईकरता आला, एक मोठा काम करायचं होतं राहुलला. दरम्यान कोणत्या प्रकारचा संघर्ष करावा लागतोय. दरम्यान पुन्हा आर्यन चढाई करता आर्यन वादळ, आर्यन नावाचं वादळ जेव्हा प्रतिस्पर्ध्यांवर घोगावताना आपण पाहिलं त्यावेळी मोठा खेळ करताना आपण पाहिला, पण याला पकडण्याची हिंमत कोण करणार? तर याला पकडण्यासाठी एक मोठा व्यूहरत्न लढवावी लागणार. खोलवर जाऊन पुन्हा एकदा आपल्या काम तमाम करायचं आहे, पण हाताला कोणत्या प्रकारचे गुण संपादन करता आला नाहीये. इथं मात्र रिकाम्या हातानं परताना पाहिला पण दरम्यान जर्सी नंबर अकराचा चढाईपटू यावेळी चढाईसाठी आला. इथं माझा खराब कॅच पालशेतकर सुमित पालशेतकरच्या माध्यमातून एक मोठा व्यूहरत्न बळी मिळवला, गडी पात केलाय तो मांडवखरी संघाच्या चढाईपटून. दरम्यान तेजस उकटी चढाई करता एक नव चैतन्य निर्माण करणारा चढाईपटू म्हणून ज्याकडे पाहिलं जातं तो तर तेजस उकटी इथं फक्त चढाई करता तो कशा प्रकारे आपला कमबॅक करणार, थोडंसं मागे राहिला हा आपला संघ कशा प्रकारे पुढे आणण्याचं काम करणार. इथं फक्त बॅक किक करायचा प्रयत्न होता.
आताच आम्हाला लावले देणगीदार भाई कांशी आणि आबा कांशी यांच्याकडून दोनशे रुपये देणगी आमच्या मंडळाला आहे. मंडळांचा हार्दिक ऋणी आहे. आता या ठिकाणी एक विशेष सत्कार होणार आहे. ज्यावेळी जिल्हा परिषदच्या स्पर्धा झाल्या त्यामध्ये तालुका स्तरावर जो संघ निवडला गेला त्या संघामध्ये क्रिकेटच्या संघामध्ये शंतनू सुनील घाणेकर याची निवड झाली आणि तालुका स्तरावर तर जिल्हा स्तरावर जेव्हा संघ संघ तो खेळला त्यावेळी उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट ऑलराऊंडर म्हणून ज्याचा सन्मान झाला तो सुनील शंतनू सुनील घाणेकर याचा सन्मान होत आहे. मी मैनू शेठ खलपे यांना विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते या दोन्ही खेळाडूचा सन्मान व्हावा.
थर्ड रेड.
एक ऑलराऊंडर क्रिकेटपटू म्हणून ज्याचा सन्मान झाला, जिल्हा स्तरावर याचा गौरव करण्यात आला, त्याचा सन्मान या व्यासपीठावर होतोय सन्माननीय मैनू शेठ खलपे यांच्या शुभ हस्ते.
हॅलो, या ठिकाणी
शंतनू सुनील घाणेकर याचा सन्मान होताना, ज्याने जर अतिशय सुंदर मेहनत घेतली तर नक्कीच एक चांगला क्रिकेटर आपल्या गावामध्ये उदयास येईल. तुला शुभेच्छा.
या ठिकाणी माजी तंटामुक्ती अध्यक्ष राजेजी सावर्डेकर पाचशे एकावन्न रुपये, कृष्णा बाबा कुंभार पाचशे रुपये, भाई पालशेतकर माजी तंटामुक्तीचे अध्यक्ष यांच्याकडून दोन हजार पाचशे रुपये मी मंडळाच्या वतीनं या
आलेली आहे. सौरभ कोकाटे यांच्याकडून एक हजार पाचशे रुपये. कुलस्वामिनी बॅटरी रोहन रोहन चव्हाण यांच्याकडून एक हजार रुपये. माऊली ट्रॉली अविनाश कदम आणि विजय विजय चव्हाण यांच्याकडून एक हजार रुपये. वेग वेग आणि लव्य घाणेकर यांच्याकडून परशुराम घाणेकर यांच्याकडून एक हजार रुपये. आर्यन मोबाईल शॉपी
हे सेमीला गेले कसे?
रोहन आणि निलेश सुर्वे यांच्याकडून एक हजार रुपये. प्रदीप रेपाळ पालवण रेपाळ सर प्राथमिक शिक्षक यांच्याकडून एक हजार रुपये. तिरुमल्ला तिरुपती सोसायटी
हे सेमीला गेले कसे?
संजय भुवड आणि शिवाजी चव्हाण यांच्याकडून पाच हजार रुपये. त्याचबरोबर सायर पाटणकर यांच्याकडून चार हजार रुपये. अशा पद्धतीची भरघोस अशी देणगी या सर्व देणगीदारांकडून प्राप्त झालेली आहे. सचिन सर नागले दैवली यांच्याकडून दोन हजार पाचशे रुपयाची भरघोस अशी देणगी आलेली आहे. या शिवसह्याद्री ग्रुपच्या वतीनं त्यांचे हार्दिक हार्दिक असे आभार. धन्यवाद.
अतिशय रोमांचकारी झालेली स्पर्धा आपण पाहतोय. एक रंगतदार अवस्थेतला बदला सामना पाहतोय तो एका बाजूला आंबतखोल आणि दुसऱ्या बाजूला मांडवखरी. दोन संघ अतिशय तगडे आव्हान निर्माण करतात, पण शिवस्वराज्य संघटनेमधला एक महत्वाचा संघ म्हणून केदारनाथ आंबतखोलकडे पाहिलं जातं, पण दुसऱ्या बाजूला तितकाच पात्रता असणारा मांडवखरी संघ आपला परफॉर्म करताना पाहिला. पण दरम्यान स्वराज बाबडे चढाई करता आला. जर्सी नंबर एक, एक नंबरचा खेळाडू, एक नंबरचा काम करायचा आहे, छोटा पॅक पण धमाका करायचा आहे, इथं मात्र आक्रमण करायचं आहे, पण चांगल्या प्रकारचा वर्कआउट केला आणि रिकाम्या हाताने परतला. पुन्हा एकदा थर्ड रेडसाठी सज्ज झाला तो राहुल पिटले. आता तर राहुल पिटले म्हटलं तर खऱ्या तर मांडवखरी संघाचा बाहुबली ओळखला जातो, कारण आपलातून कामगिरी ज्याच्या माध्यमातून झाली, सहजरित्या बोनस पर्यंत जाण्याचं काम ज्यानं केलं तोच राहुल इथं मात्र चढाई करता आला.
एका चांगल्या प्रकारचा परफॉर्मन्स करायला मिळाला. लेफ्ट साईडला खोलवर जाऊन. सर, आपला मनापासून आभार मानतो, कारण आपण वेळात वेळ काढून आपला अमूल्य वेळ आमच्या या क्रीडा महोत्सवासाठी दिला, त्याबद्दल मी शिवसह्याद्री ग्रुप यांच्या वतीनं आपलं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. त्यानंतर पुन्हा एकदा चढाई करता यावेळी तेजस वक्ते ऑलराऊंडरची भूमिका निभावतो. तो प्रत्येक संघाला प्रतिस्पर्ध्याला आपल्या कैचीमध्ये सापडण्याचं काम करतो, तोच तेजस वक्ते इथे मात्र चढाई करताना एक चांगल्या प्रकारे वर्कआउट केला आणि रिकाम्या हाताने परतून पाहिला. अनिकेत पिटले पुन्हा जर्सी नंबर तीन, अतिकाचा मातबदार. इथं मात्र अनिकेत पिटले कोणता धोका स्वीकारत नाही आहे. आपला तीन तेरा अशा दहा गुणांचा मोठा आघाडी असताना इथं मात्र चढाई बदला पूर्ण वेळ घेण्याकरता मिडल रेषेवर येऊन थांबतोय, कारण निश्चितच एक संयमाची कास आपल्या बाजून धरावी लागणार आहे ती अनिकेत पिटलेला. जर्सी नंबर तीनचा एक सपोर्टर रेडर म्हणून मांडवखरी संघाकडे पाहिलं तर या खेळाडूकडं दरम्यान रिकाम्या हाताने परतून पाहिलं. थर्ड रेड, आता तिसऱ्या चढाईचा गजर वाजला आणि तिसऱ्या चढाईवर येणार इथं मात्र तेजस. यावेळी तेजसला गुणांची कमाईमध्ये भर पडायची आहे. आपल्या संघामध्ये एक गुण तारून घेऊन जायचा आहे. हल्ला बोल करायचा, आक्रमण करायचं आहे. ऑल डिफेन्स एक म्हटलेला असताना सहाच्या डिफेन्सवर आक्रमण करायचं आहे. दोन्ही बाजू हलत्या फुलत्या ठेवायच्या. पण पाहूया कशा प्रकारे गुणांची कमाई करणार. कितपत गुण? टू पॉईंट. इथं मात्र आपला कामगिरीवर कामगिरीवर तेजस पुन्हा एकदा सरसावला आणि आपल्या संघाकडे जाऊन दोन गुणांनी कामगिरी करून परत त्याची किमया केली. एक मोठा हल्लाबोल केला तेजसनं. थर्ड रेडवर प्रशिक्षक सुशील गुजर असू दे किंवा सचिन दादा फुटक असू दे याचा विश्वास सार्थकी करून दाखवलाय तो तेजस वक्तेनं. दरम्यान पुन्हा एकदा मांडवखरीचा आंबेचा खेळाडू ज्यानं खऱ्या अर्थानं साऱ्या डिफे साऱ्या रेडिंगची आपल्या खांद्यावर धुरा सांभाळली आहे तोच राहुल चढाई करता आला. दरम्यान जर्सी नंबर आठ इथं मात्र राहुल कोणत्या धोका स्वीकारत नाही आहे. एका खिंड लढवली आणि यावेळी अठ्ठावीस सेकंदाचा वेळ घेतला आणि आपल्या दिशेने वळण्यास गेला. दरम्यान आर्यन फुटक, आर्यन फुटक म्हटलं तर आर्यन एक्सप्रेस आता आंबतखोल संघाचे आण बाण शान म्हणून आंबतखोल गावची ज्याला ओळख करून दिली आहे तोच आर्यन बॅक केली आणि यावेळी एक गुण. सामना समाप्त होण्याकडे शेवटची पाच मिनिटे. सहा गुण थर्ड रेड, सहा गुण आंबतखोल, तेरा गुण पिटले मांडवखरी. दरम्यान राहुलला कानापर्यंत ही घोषणा पोहोचले. थर्ड रेडवर दोन्ही बाजू एक एक खंड लढवण्या केल्या. एकदा मात्र राहुल खोलवर जाऊन ज्यातील नाना फुटक कोपरक्षण करतोय. आता तर याच नानाच्या बाजूनं कोपरक्षणवर बोनस टिपण्याची किमया केली जाते का? पंचाचा निर्णय ही तिसरी चढाई असणार आहे, पण पंचाचा निर्णय काय असणार इथं मात्र निश्चित थम्सअप मिळतोय, बोनस मिळतोय. एक महत्वाचा गुण आपल्या खात्यात मिळाला. दरम्यान सुपटकाची नामी संधी आहे आणि आर्यन फुटक नावाचं वादळ पुन्हा एकदा घोंगावण्याकरता सक्षम झालाय. यावेळी आर्यन की मांडवखरी कोण जिंकणार कोण हरणार यापेक्षा खेळ कशा प्रकारे होणार इथं मात्र पाहायला मिळणार. एक नौका खेळाडू, एक नौका संघ म्हणून मांडवखरीकडे पाहिलं जातं. दरम्यान पुन्हा एकदा सुरेखा त्या ताडबिल्ला करतो दोन्ही पायाचे दर्शन. चार मिनिटाचा लगभग खेळ शिल्लक आहे. उभय सामना समाप्त होण्याकरता. दरम्यान सुरेखा सुपटकाची नामी संधी यावी निर्माण केली आहे आणि सुपर टेकलचे दोन गुण मिळाले ते मांडवखरी संघाला. पुरुष मंडळी स्टेजच्या उजव्या बाजूला महिलांसाठी राखीव क्षेत्र आहे, महिलांसाठी राखीव क्षेत्र आहे. महिलांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची आपल्या कार्यापर्यंत सूचना असू दे.
प्लीज जरा खाली बसा, इकडे भरपूर जागा बाहेर. दादा इकडे वा, इकडे खाली बसून घ्या, इकडे बसून घ्या कृपया. मागच्या महिलांना बघू देत.
दरम्यान पुन्हा एकदा राहुल पिटले चढाई करताना एक मोठं काम राहुलनं केलं. पुन्हा एकदा कान मध्ये दिला गेला सुर स्वराज बांबडेला एका तुरतुरी नावाचा चढाईपटू, एक आक्रमक चतुर चपळा आणि या चतुर चपळच्या माध्यमातून गुणाची कमी संख्येत गुण म्हणणार, पण ताकद थोडीशी कमकुवत झाली. शेवटचे तीन मिनिटाचा खेळ शिल्लक झाला आणि स्वराज बांबेचा इथं मात्र खेळ समाप्त झाला. स्वराजला मात्र मैदानाच्या बाहेर जावं लागतंय. एक उमदा चढाईपटू, एक होतकरू खेळाडू म्हणून या स्वराज बांबडेकडे पाहिलं जातं, पण इथं तितकाच मात्र डिफेन्स आपला दबदबा निर्माण करतोय आणि इथं चढाई करता आलाय तो राहुल. दरम्यान सहा सतरा मोठा फरक आहे, पण याच आंबतखोल संघानं आगवे येथील स्पर्धेमध्ये याच मांडवखरी संघाला पराभूत करण्याची किमया केली होती, एक अफलातून कामगिरी केली होती ती या आंबतखोल संघानं. यावेळी मात्र मित्रेश गावडेची उपस्थिती लाभली होती. इथं मात्र तेजस ओके चढाई करतात. तेजस म्हटलं तर एक वादळी खेळ मिळतो, एक तेजस्वी चमचमणारा तारा म्हणून या तेजसकडे पाहिलं तर दरम्यान तेजसनं इथं कोणता धोका स्वीकारत नाही आहे आणि यावेळी रिकाम्या हाताने जाणं परत पसंत करतोय. थर्ड रेड, तिसऱ्या चढाईचा भुंग वाजला, तिसऱ्या चढाईचा धोका निर्माण झाला. इथं मात्र करो या मोरो, एका बाजूला नाना, दुसऱ्या बाजूला पालशेतकर. दोन मिनिटाचा शेवटचा वेळ शिल्लक असताना सतरा सहा, सतरा मिनिटाचा खतरा कोणाच्या बाजूने होणार आणि इथं मात्र सुरेख कामगिरी करताना आपण पाहिलं. दरम्यान
हो सर, मी टाकलाय. सर, तिने टाकलाय पहिला. असं कसं होईल? मी टाकलाय, मी पहिला टाकलाय, मग बाहेर गेलाय तो.
चला सात सतरा. आर्यन फुटाक पुन्हा एकदा एक्सप्रेस रुळावर आणतो का आणि हँड टच मध्ये अतिशय अफलातून कामगिरी करणार हाच आर्यन फुटाक. इथं मात्र पाहूया शिवशंकर क्रीडा मंडळ कल्याण या संघाच्या माध्यमातून खेळणार आर्यन. आपण इथं आंबोतच्या माध्यमातून स्थानिक संघाच्या माध्यमातून खेळताना पाहिला. बॅक केला इथं मात्र सुरेख गॅप काढण्याचा प्रयत्न होता पण आर्यनची खेळी समाप्त होतीये.
हॅलो. चालू आहे, चालू आहे. आपलं अठरा आहेत, त्यांचं सात आहेत. आंबतखोल.
आठ अठरा सात मोठा फरक.
हा.
शेवटचा एक मिनिट शिल्लक असला.
दोन मिनिटं.
ग्रँड फिनाले जवळपास आपला प्रवेश निश्चित करणारा मांडवखरी संघ आपण पाहतो.
दोन मिनिटं संपायला.
एक दमदार कामगिरी.
हा.
यानंतर ग्रँड फिनालेमध्ये जो सागर संघासमोर दोन हात करण्याकरता सज्ज होणार मांडवखरी संघ.
सागर. सागर.
दरम्यान ही एक मोठी उत्कंठावर्धक मॅच आपण पाहण्यात तयार होतो.
सागर कोंडमाला. हो. हा.
शरीरसौष्ठव प्रकारामध्ये रत्नागिरी जिल्हा कोकण किंग किंग म्हणून ओळखणारा अतिजी विचारे हे सुद्धा व्यासपीठावर हजर आहेत. त्याप्रमाणे त्यांचे सहकारी अक्षयजी सावंत हे सुद्धा उपस्थित आहेत. आपण सन्मान करूया अतिजी विचारे यांना. अतिजी विचारे यांचा मी सन्मान करण्याकरता विनोद घाणेकर यांना विनंती करतो की आपण कोकण किंग म्हणून अतिजी विचारे सरांचा यथोचित मान सन्मान करूया.